स्पर्धा परीक्षा आणि गोंधळ हे जणू समीकरण बनलेलं आहे. विद्यार्थ्यांना कुणीच वाली नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय, कारण MPSC आणि IBPSची परीक्षा एकाच दिवशी होते. त्यामुळे पुण्यात MPSCच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन पुकारलंय.
MPSCच्या विद्यार्थ्यांनी मंगळवारी रात्रीपासून पुण्यात आंदोलन सुरू केलंय. यामागचं कारण आहे MPSC आणि IBPSची एकाच दिवशी येत असलेली परीक्षा. अशा परिस्थितीत एका परीक्षेला विद्यार्थ्यांना मुकावं लागणार आहे. परिणामी 25 ऑगस्टची परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी ही जोर धरू लागली.
पहिले प्रत्येक एक्झाम ही वेगवेगळी होत होती. आता सर्व ज्या डिपार्टमेंटच्या एक्झाम, जसं इंजिनिअरिंग, ॲग्री, ह्या सगळ्या एक्झाम एक केलेली आहे आयोगाने. मग आयोगाचाच नियम आहे, त्याच्यामुळे ही एक्झाम ॲग्रीची ॲड ही ह्याच संयुक्त पूर्व परीक्षेमध्येच ॲड व्हायला हवी.
महाराष्ट्रामधला मॉब असा आहे की जो IBPS ची पण एक्झाम म्हणजे देत असतो, तर त्यांना पण इम्पॅक्ट आहे सर, की जे राज्यसेवा फी देतात आणि IBPS ही देतात सर. तर मग आम्हाला खूप मोठा याचं नुकसान आहे की आम्ही दोन्हीच्याही परीक्षा फी भरतो, त्यामुळे गोरगरिबांना परवडत नाही एवढे पैसे द्यायला.
बँकिंगमधील लिपिक पदासाठी घेतली जाणारी IBPS ही परीक्षा 25 ऑगस्टला होणार आहे. खरं तर या परीक्षेची तारीख ही जानेवारी महिन्यातच जाहीर झाली होती. परिणामी MPSCची परीक्षा पुढे ढकलावी यासाठी गेल्या काही दिवसांपासून रेटा सुरू होता. मात्र राज्य लोकसेवा आयोगानं मध्यरात्री 1 वाजता ट्विट करत 25 तारखेला परीक्षा होणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यानंतर रात्री 1:30च्या सुमारास विद्यार्थ्यांनी एकत्र येत पुण्यातील शास्त्रीनगर चौकात आंदोलन पुकारलंय. विद्यार्थ्यांच्या मागण्या काय? IBPS आणि MPSCची 25 ऑगस्ट रोजी एकाच दिवशी परीक्षा. IBPS आणि MPSC या परीक्षा एकत्र आल्यानं विद्यार्थी एका परीक्षेपासून मुकण्याची शक्यता. IBPS परीक्षेची तारीख ही आधी जाहीर असतानाही MPSCनं 25 ऑगस्टला परीक्षा ठेवल्याचा आरोप. 25 ऑगस्टला होणारी राज्यसेवा आयोगाची परीक्षा पुढे ढकला. कृषी विभागाच्या 258 पदांचा समावेश हा MPSCच्या परीक्षेमध्ये करण्यात यावा.
सरकारचं असं म्हणणं असेल की महाराष्ट्राचे विद्यार्थी केंद्रात दिसले पाहिजे, मग केंद्राच्या एक्झाम देताना असला हट्टहास का बरं? माननीय सरकारला एवढंच म्हणणं आहे की लाडकी बहीण बनवण्याऐवजी सरकारने सक्षम बहीण बनवा.
आम्ही एक वर्षापासून कुठलीच एक्झाम झालेली नाहीये. आम्ही दोन दोन वर्षापासून अभ्यास करतोय. आमचं काही म्हणजे काहीच नाहीये पुढं. काय काय करायचं काय नाही. बेरोजगारीचं हे बघा किती दर आहे.
लाखो विद्यार्थी दोन्ही परीक्षेचा फॉर्म भरतात, मग एका दिवशी परीक्षा कशा होणार? एका विद्यार्थ्याचं सेंटर आलं Nagpur ला, एकाचं आलं दुसरं सेंटर आलं मुंबईला दुसऱ्या परीक्षेचं. मग एका दिवसात विद्यार्थी Nagpur मुंबईला कसं जाऊन परीक्षा देणार कसा? ही फक्त आणि फक्त आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे आज हे विद्यार्थ्यांना रस्त्यावर उतरावं लागलंय.
MPSC विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी विरोधक सरसावले. खासदार सुप्रिया सुळेंनी भेट घेत परीक्षा पुढे ढकलण्याच्या मागणीला पाठिंबा दर्शवला. याशिवाय काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर आणि रोहित पवार यांनीही विद्यार्थ्यांची भेट घेतली.
सगळ्या पदांची एकच तारीख घ्या आणि एकच परीक्षा लवकरात लवकर घ्या, ही तुमची मागणी माननीय मुख्यमंत्री आणि DCM 1 आणि DCM 2 हा निर्णय तिन्ही पक्षांनी घ्यावा लागेल आणि तिन्ही पक्षांच्या नेत्यांना एक सुरात आम्ही मागणी करतोय की परीक्षा पोस्टपोन करा.
जो ॲडव्हर्टाइजमेंटचा पैसा होता त्याचा निर्णय लगेचच एका दिवसात तुम्ही घेता 250 कोटीचा, आणि मग या विद्यार्थ्यांच्या भविष्याचा निर्णय घ्यायला तुम्हाला एवढा वेळ का लागतो असा आमचा प्रश्न आहे. आता मी असेल आणि आम्ही सर्वजण जोपर्यंत सरकारकडनं सकारात्मक आणि आयोगाकडनं सकारात्मक निर्णय या युवांचा भविष्याचा या नोटिफिकेशनचा घेतला जात नाही तोपर्यंत मी सुद्धा यांच्याबरोबर रात्री इथं थांबणार आहे. त्यामुळे आमची याच्यामध्ये सामाजिक भूमिका आहे.
स्पर्धा परीक्षा आणि गोंधळ हे समीकरण कायम आहे, तर विद्यार्थ्यांना कोणीच वाली नसल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. आणि त्यामुळं आता महाराष्ट्र सरकार राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा पुढे ढकलली जाणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. बालाजी पोद्दारसह ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news.